शिक्षक मित्रांनो नमस्कार. तर यावर्षी जिल्हांतर्गत बदली संदर्भात टप्पा क्रमांक सात या यावेळेला राबवला जाणार आहे. तर या टप्पा क्रमांक सात म्हणजे काय? तर आपल्याला यावेळी एक वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्या वेळापत्रकानुसार संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार, त्यानंतर विस्थापित आणि त्यानंतर टप्पा क्रमांक सात अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया होणार आहे. मग टप्पा क्रमांक सात म्हणजे काय? तर त्यासाठी आपल्याला बदलीचा सात एप्रिल दोन हजार एकवीसचा सात एप्रिल दोन हजार एकवीसचा हा जी आर आपल्याला या ठिकाणी पाहायला पाहिजे. तर या जी आरमध्ये आपल्याला एक गोष्ट त्यांनी दिलेली आहे. तर यामध्ये आपल्याला यावर्षी नव्याने डिफिकल्ट एरिया लिस्ट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता डिफिकल्ट एरिया लिस्ट म्हणजे काय? ज्या शिक्षकाला संवर्ग क्षेत्रामध्ये सलग दहा वर्षेपेक्षा जास्त सर्व्हिस झालेली आहे आणि अशा शिक्षकांना त्यांच्या शाळेची कोणत्याही प्रकारची सध्याच्या शाळेची अट नस नसलेली यादी त्या ठिकाणी जाहीर आहे. त्या यादीमध्ये बदलीपात्र आणि संवर्ग क्षेत्रामध्ये सुगम क्षेत्रामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेले शिक्षक अशा सर्वांची त्या ठिकाणी लिस्ट आहे. मग आता ह्या लिस्टमधील सर्व शिक्षक यांना टप्पा सातमध्ये कशा प्रकारे बदली केली जाणार आहे आणि टप्पा सात म्हणजे काय? तर बघा, या ठिकाणी आपण टप्पा सहापर्यंत विस्थापित हा शेवटचा टप्पा आपण बघितला होता. तर संवर्ग चारची जी बदली होणार आहे, संवर्ग चार, त्या बदली संवर्ग चारच्या बदलीमध्ये एक मुद्दा त्यांनी घातलेला आहे आपल्याला या जी आरमध्ये. इथे एक पॉईंट दहा एक पॉईंट दहा यामध्ये आपल्याला एक अट त्यांनी दिलेली आहे. काय अट दिली बघा, एक पॉईंट दहा हा जो बदलीस पात्र शिक्षक हा एक या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये बघा असं दिलेलं आहे, बदलीपात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकाची सर्वसाधारण क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सलग सेवा दहा वर्षे पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा पाच वर्षे पूर्ण झालेली आहेत, असे शिक्षक बदलीस पात्र ठरतात. पण आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. बघा, तर तो मुद्दा काय आहे? तर या ठिकाणी आपल्याला इथून ते एवढा जो मुद्दा दिलेला आहे या मुद्द्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. तर आपल्याला या मुद्द्यामध्ये बघायचं आहे, तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरावायची झाल्यास, म्हणजे ज्या बदलीपात्र एकूण टप्पे सहा राबवून झाल्यानंतरसुद्धा अवघड क्षेत्रातील काही शाळांमध्ये जर रिक्त पदं राहिली तर अशा शाळांमध्ये सर्वसाधारण म्हणजे सुगम क्षेत्रात ज्या शिक्षकांना दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा शिक्षकांची त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार त्या ठिकाणी बदली केली जाणार आहे. मग ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट काय आहे की या शिक्षकाला विद्यमान शाळेतील पाच वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. म्हणजे तो सध्या शाळेत जरी एक वर्ष सर्व्हिस करत असेल तरीसुद्धा त्या शिक्षकाला या सुगम क्षेत्रातले दहा वर्ष पूर्ण झाल्यामुळे अवघड क्षेत्रातल्या दुर्गम क्षेत्रातल्या जागा भरण्यासाठी टप्पा क्रमांक सातसाठी त्याला पात्र ठरवला जाईल. अशा प्रकारे हा सात एप्रिल दोन हजार एकवीसचा जो जी आर आहे त्या जी आरनुसार टप्पा क्रमांक सात राबवणार आहे. अशा प्रकारे ही माहिती आपल्यापर्यंत पोचवत आहे. धन्यवाद.